नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे साबुदाण्याचे उपवासाचे पळी पापड, तेही अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे व याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. आता या साबुदाण्यामध्ये पाणी घालून रात्रभर हा साबुदाणा आपल्याला भिजत घालायचा आहे. तर साबुदाण्याच्या 1 इंच वर पाणी राहील एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. आता साबुदाणा छान असा मुरलेला आहे. तर मी या ठिकाणी एक मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे. एक वाटी साबुदाण्यासाठी येथे एक बटाटा घ्यायचा आहे. 2 वाटी साबुदाणा असेल तर 2 बटाटे आपल्याला घ्यायचे आहे, तेही मीडियम साईजचे. छोट्या छोट्या स्लाइस करून हा बटाटा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता बटाटा कट करून झालेला आहे व याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतलेला होता त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जर 1 वाटी साबुदाणा असेल तर 3 वाटी पाणी घ्यायचं आहे व 2 वाटी साबुदाणा असेल तर 6 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता यामध्ये हा भिजलेला साबुदाणा घालायचा आहे. त्यामध्येच हे चिरलेले बटाटेसुद्धा घालून घ्यायचे आहे व चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे. याला थोडं मिक्स करायचं आहे. आता याला झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, तेही मीडियम फ्लेमवर. हाय फ्लेमवर केलं तर त्या जळू शकतात, त्यामुळे मीडियम फ्लेमवर 3 शिट्ट्या काढून झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा हा साबुदाणा शिजलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की फोडी तर शिजलेला नाही, तर आता आपण पुढे आणखी एक प्रोसेस करणार आहोत. आता याला थोडं थंड करून घ्यायचं आहे. आता थोडं थंड झाल्यानंतर यामध्ये मिऱ्याची पूड घालायची आहे किंवा तुम्ही तिखट पावडर घातलं तरीही चालेल, काही नाही घातलं तरीही चालेल. आता हे थोडं थंड झालेलं आहे. याला आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेऊया. जास्त फिरवायची गरज नाही, एक वेळेस फिरवलं तरी हे बारीक होतं. तर आता हे वाटून झालेलं आहे. संपूर्ण मिश्रण आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता हे तयार आहे. आता याचे आपण पापड तयार करायला घेऊया. तर थोडं कोमट असतानाच आपण हे वाटून घेतलेलं आहे. आपण पोहे खायची जी चम्मच आहे त्यांनीच आपल्याला याचे पापड तयार करायचे आहे. तर अगदीच पातळ असे हे पापड करायचे नाही, थोडे जाडसरच आपल्याला याचे पापड तयार करून घ्यायचे आहे. तर एक वाटीमध्ये 25 ते 30 पापड होतात.
तर अशा प्रकारे मी संपूर्ण पापड तयार करून घेत आहे. आपल्याला हे पापड एक दिवस घरातच वाळवायचे आहे व दुसऱ्या दिवशी आपल्याला हे उन्हात वाळवायचे आहे. आता 2 दिवसांनी हे पापड छान असे वाळलेले आहे. तर हे थोडं जाळ टाकल्यामुळे याला थोडा क्रॅक गेलेले आहे, परंतु त्यामुळे काहीही फरक पडत नाही. तळल्यानंतर ते गोल दिसतात. आता हे आपण तळायला घेऊया. तर एका कढईमध्ये मी थोडं तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान तापलं की यामध्ये हा पापड घालायचा आहे. तर आता अशा प्रकारे हे पापड आपल्याला तळून घ्यायचे आहे. मस्त असे हे पापड फुलतात व अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. अशाच प्रकारे एक एक करून मी संपूर्ण पापड तळून घेणार आहे. आता हे पापड तळून झालेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे हे पापड तयार झालेले आहे. साबुदाणाचे आपले हे पळी पापड तयार आहे. अगदी झटपट होते व चवीला अतिशय उत्तम होते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल व तुम्ही परत परत कराल. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा व माझ्या अशाच प्रकारच्या सोपी व नवनवीन रेसिपी पाहण्याकरता माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.